बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी जाहीर करण्यावरून प्रचंड राजकारण झालंय. महायुती असो किंवा महाविकास आघाडी यांनी उमेदवारी जाहीर करण्यासाठी बरीच खलबतं केली. दरम्यान आज आमदार प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे या पिता पुत्रांनी Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली आणि ताराराणी पक्षाच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवतील असं जाहीर करण्यात आलं. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पंचरंगी लढत होणार असून त्यात कोण बाजी मारणार याची चर्चा आता सुरू झाली आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारांची नावं जाहीर होण्यापूर्वी सर्वच राजकीय पक्षात बरीच चर्चा, अंतर्गत विरोध, बैठका झाल्या. त्यातून महायुतीकडून धैर्यशील माने उमेदवार बनले, तर महाविकास आघाडीकडून अनपेक्षितरित्या सत्यजित पाटील सरुडकर यांचं नाव पुढं आलं. वंचितनं डी सी पाटील यांना उमेदवारी जाहीर केली, तर राजू शेट्टी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं. एकीकडे आमदार प्रकाश आवाडे यांनी गेल्या पाच वर्षात भाजपची पाठराखण केली आहे, पण तरीसुद्धा काही दिवसांपूर्वी आवाडे गटानं लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली होती. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीत आवाडे गट कोणती भूमिका घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. या पार्श्वभूमीवर गुरुवारी रात्री आमदार विनय कोरे, राहुल आवाडे आणि राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यात बंद खोलीत सुमारे दोन तास चर्चा झाली. त्यानंतर आज आमदार प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांनी Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. ताराराणी पक्षाच्या वतीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करत सोळा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं आमदार प्रकाश आवाडे यांनी जाहीर केलंय.
आमच्या ताराराणी पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींनी सहकार्याने या लोकसभेमध्ये ताराराणी पक्षाचा उमेदवार उभा करायच्या संबंधीची चर्चा गेल्या कित्येक महिन्यापासून करतायत, पण त्याचा निर्णय आम्ही घेतलेला नव्हता. आज तो निर्णय आत्ता राहुल आवाडे यांनी जाहीर केला. मला लोकसभेला राहावं अशा पद्धतीचं त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर याचा विषय मांडला. मी उद्याच्या या दोन हजार चोवीसच्या लोकसभेला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं लोकसभेची निवडणूक ताराराणी पक्ष म्हणून लढवणार आहे.
वास्तविक हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी राहुल आवाडे यांनी केली होती. त्या दृष्टीनं महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यात यश आलं नाही असा खुलासा आमदार प्रकाश आवाडे यांनी केला. स्वतः राहुल आवाडे यांनी आपल्या यंत्रणेमार्फत एक सर्वे केलाय, त्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जनमत आपल्या बाजूने असल्याचं दिसून आलंय. म्हणूनच आपण लोकसभा निवडणूक रिंगणात उतरत आहे असा दावा प्रकाश आवाडे यांनी केलाय. ही लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठीच आपण मैदानात उतरलोय असं सांगून ताराराणी पक्षाच्या चिन्हावर विजयी झालो तरीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच पाठिंबा असेल, तसंच मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी योगदान देऊ.
या मतदारसंघात यावेळी कोणत्याही जातीचं नव्हे तर विकासाचं कार्ड चालणार आहे, असंही आमदार प्रकाश आवाडे यांनी स्पष्ट केलंय. पत्रकार परिषदेला ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, बाबासाहेब चौगुले उपस्थित होते.